शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रांच्या माध्यमातून रब्बी हंगामातील झालेल्या धान खरेदीपैकी उर्वरित भंडारा जिल्ह्याचे पंचावन्न कोटी रुपये आणि गोंदिया जिल्ह्याचे सत्याहत्तर कोटी रुपये रक्कम येत्या दोन दिवसात जिल्हा मार्केटिंग कार्यालयाला प्राप्त होऊन लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वळते केले जाईल, असे माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला सायंकाळी सहा वाजता स्पष्ट केले आहे. या संदर्भात सुनील मेंढे यांनी मार्केटिंग फेडरेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करून माहिती घेतली. भंडारा जिल्ह्यात रब्बी हंगामातील उत्पादित धानाची मे आणि जून या दोन महिन्यात शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्राच्या माध्यमातून तीन लाख अकरा हजार नऊशे शहात्तर क्विंटल धानाची खरेदी करण्यात आली होती. मे महिन्यात खरेदी करण्यात आलेल्या या धानापोटी देय असलेली बारा कोटी नव्याण्णव लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे तेहतीस रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. मात्र जून महिन्यातील खरेदीपोटी शेतकऱ्यांना अदा करावयाची पंचावन्न कोटी दहा लाख साठ हजार दोनशे छप्पन्न रुपये ही रक्कम प्राप्त झाली नव्हती. तसेच गोंदिया जिल्ह्यातील एकूण खरेदी चार लाख बहात्तर हजार सातशे एक क्विंटलची देय रक्कम एकशे तीन कोटी एकोणीस लाख पैकी सव्वीस कोटी नऊ लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. उर्वरित सत्याहत्तर कोटी रुपये येत्या दोन दिवसात जिल्हा मार्केटिंग कार्यालयाला प्राप्त होऊन लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वळते होणार आहेत. या अनुषंगाने माजी खासदार सुनील मेंढे यांनी केंद्र शासनाच्या पुरवठा विभागाचे अधिकारी आणि मार्केटिंग फेडरेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी दूरध्वनीद्वारे संवाद साधला. शेतीचा हंगाम सुरू असल्याने शेतकऱ्यांनी विक्री केलेल्या धानाचे चुकारे विनाविलंब दिले जावेत, असा आग्रह त्यांनी धरला. केंद्र शासनाकडून ही रक्कम आता प्रधान कार्यालयाला पाठविण्यात आली असून लवकरच ती जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांकडे वळती केली जाणार असल्याची माहिती माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिली आहे.